माझ्या घरी याऊ, माझ्या घरी याऊ, मी तर यावाला खाली दग्या दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, देवाशी बोलून पाय ग मग जाय ग. माझ्या ग घरी याऊ, माझ्या ग घरी याऊ, मी तर यावाला यकली दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, देवाशी बोलून पाय ग मग जाय ग. हरण माझ्या बाया, हरण माझ्या बाया, सुन धाडावा दाखली दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग. माझ्या ग घरी याऊ, माझ्या ग घरी याऊ, माझ्या यावाच साईत दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ना मग जाय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग. माझ्या ग घरी याऊ, माझ्या ग घरी याऊ, यावा लाग नाही गऊ दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग. माझ्या अरे आता रे माझ्या भाऊ, आता रे माझ्या भाऊ, सणना घाल प्याऊ दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, देवाशी बोलून पाय ग मग जाय ग. माझ्या ग घरी याऊ, माझ्या ग घरी याऊ, माझ्या यावाच साईत दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, देवाशी बोलून पाय ग मग जाय ग.
हरण माझ्या बाया, हरण माझ्या बाया, वड्या पापड आईत दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग. श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, देवाशी बोलून पाय ग मग जाय ग. माझ्या ग घरी याऊ, माझ्या ग घरी याऊ, मी तर यावाला यखली दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग. हरण माझ्या बाया, हरण माझ्या बाया, सुन धाडावा दाखली दैगे दैवाले. तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग, तुझ्या दयाची दारण काय ग उभी राय ग. श्रीकृष्णाशी बोलून पाय ग मग जाय ग, देवाशी बोलून पाय ग मग जाय ग.